गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
हा चेअरमन साहेब, हॅलो, ती उसाला तोड कवा कवा यायची या? हा, हो हो, अहो उसाला आमच्या अ, ही हे तुरुंब आल्यात. हो हो, चाल ठेवतो ठेवतो.
ए मला बोलायचं चेअरमन संग, फोन दे इकडं.
ते हे- हे काय झालं, चेअरमन साहेबांनाच आता फोन झाला माझा, येतो म्हणलं तर च- चार पाच दिवसातच.
इकडं आण. हॅलो, काय रे श्वेता बाळा? अच्छा अच्छा, बर बर बर, कधी ते? या या या, दोन तीन दिवसांनी या, आराम करा. हो हो, बर बर, ओके बाळा.
स्वतःला.
ए सीमा, अरे लेकरू पडलं.
अयो काय झालं ह्याला? अरे काय झालं
काय रे बाळा?
अयो अण्णा काय झालं?
काय झालं? अरे ए काय झालं तुला?
उचला तरी त्याला. अरे उठ की.
कोण काय म्हणलं?
सांगू अण्णा,
हा?
ऐक, उठून सांग.
कोण काय म्हणलं सांग त्याला, गोळीच घालतो मी.
ह्या दोन झाल्या त्या, अजून मी शंभर सव्वाशे मसर करणार आहे. उद्याचा गोटा फेमस आणि सगळीकडे दूध घालणार. फलटण, बारामती, पंचक्रोशीत दूध जाणार माझं. शंभर ते सव्वाशे.
अय आमिर, आणि माझं वीस रुपये द्यायला तुला नाही तर, आणि हे आणले तर कोणी
पप्या, थोबडेन बरं का वीस रुपयाचं नाव काढलं.
मग मग दे की मग, एवढा राग येतो देऊन टाकायचं, कशाला एवढं माणसाने करतोय?
सोडून बस, सोडून बस जाऊन.
हं, सोड बस.
दिल की वीस रुपये.
आता बरं.
ए अरे वीस रुपयासाठी का मसन बीस सोडायला लावतो तुम्ही? हा?
सरपंचाचं नाही पण गौरी वहिनी माहिती का तुला? सरपंचाची बायको डेंजर आहे, त्या त्यांचा स्वभाव तापट आहे. आपण नाही बाबा हात लावणार.
गौरी वहिनींचा नवरा ए, गौरी वहिनींच्या नवऱ्याने माझ्या लग्नात बादलीभर वांगी खाल्ली होती.
लोकांच्या वांग्याला मी नाही हात लावणार.
आम्ही ही अजून काढतच बसलो का तसं?
अरे पण कशाला नाही विचारता, मी परत उद्या आणून देतो.
काय सरपंच लोकांचा आहे का? चल चल.
अरे
अरे बी ह्याला भीतोय वय, बोर्डच वाचला नाही म्हणायचं. चल चल आता.
किती चुकीचं आहे असं गडी फोडणं? पटतं का तुम्हाला बाळासाहेब? पटतं का?
माझा रामभाऊ तसा करणार माझा मित्र आहे पाटील.
तसा करत नाही, मग खोटं बोललं काय?
अरे एक वेळेस ना लई वेळ जरा हजार कधी बघतो जरा लई रामभाऊ सुभाषराव जर का सुभाषराव हा काय समजतं तुम्ही?
मग मी ना असं धपकीव नाही का?
हा?
हो वहिनी, चला डायरेक्ट उठा, केस करायची रामभाऊवर. आता त्या माणसाला सुटी द्यायची नाही.
भाऊजी, गणानं तुम्हाला टेचलं तेव्हा तुम्ही केसच केली का?
हा.
तुम्ही आम्हाला दानाला देता का सांगा बरं?
असं कोण म्हणतं?
कोण?
अख्ख्या गावात अजून मायकालाल फायदा झाला नाही संजय शेठच्या कॉलरला धरायला.
ऐ!
सोडू नको.
ऐ! चला सीमा डोक्यात टाकीन, नाद करायचं नाही कोणी. अरे मस्ती आली का?
अण्णा पण दुकान आहे की अण्णा पण दुकान आहे तुमची?
मस्ती आली का? ऐ ए ए सीमा, ए हो, हे काय हे बघ गपके.
आता की काय तुरी दुरी.
ए काय मस्ती आली काय? या काय ही छुपी ताकद आहे ना, आता काढायची वेळ आली.
तुमच्यासाठी चाललंय सगळं.
या की हिंमत असेल तर या. आ, घरदार बिघडलं माझं.
बघा कसा निघून पळालाय.
अरे, कोण आहे?
काय झालंय? हातार
पळा बरं, काय झालं?
काय झालंय?
अहो रामभाऊ पिसाळलाय रामभाऊ.
रामभाऊ पिसाळलाय? आईला काय करणार? रामभाऊ पिसाळलाय? रामभाऊ पिसाळलाय?